सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका 27वा वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन मनपा वतीने करण्यात आलं होतं. आज बालगंधर्व नाट्यगृह येथे कर्मचारी, अधिकारी यांच्या सहभागाने कलागुण दर्शन कार्यक्रम सादर करण्यात आला. सीमा बारसकर यांनी श्री गणेश वंदना सादर करून कार्यक्रमाची सुरुवात केली. उपायुक्त विजया यादव आणि ज्योती सरवदे, संगीता सावंत यांनी इतनी शक्ती हमें देना दाता या प्रार्थना सादर करून मनशांती दिली. याकूब मोद्रासी आणि राजू कांबळे, स्वच्छता निरीक्षक यांनी आपल्या गाण्यातून देशभक्ती जागृत केली. अजब दास्तां है या गाण्याने माहोल बदलला. विजया यादव उपायुक्त यांनी गोल्डन काळाची आठवण करून दिली. मैं हूँ डॉन म्हणत अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ सो यांनी वातावरण गरम केलं. सर्वांनी ताल आणि ठेका धरत जल्लोष केला. सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन यांनी राजस्थानी गीतावर बहारदार नृत्य सादर केलं. श्रीकांत वळसे, गणेश मोरे यांनी कर्णमधुर गीतांच्या तालावर ठेका धरला. सागर शिंदे, प्रधानमंत्री आवास योजना यांनी फुलोसा चेहरा तेरा या गाण्याचं सादरीकरण नेटाने केलं. मिलिंद बनसोडे, सामान्य प्रशासन सांगली, देखा ना हाय रे सोचा ना. किशोर वाघमारे, PA उपायुक्त मिरज, गुलाबी आखे. राकेश तांदळे, पाणीपुरवठा मिरज, क्या हुआ तेरा वादा. सागर शिंदे, PSAY विभाग, फूलोसा चेहरा तेरा. नवीन संबोधी, SP Balasubrahmanyam गाण्यांचा मॅशअप दिवाना दिवाना. याकूब मद्रासी, राजू गोंधळे, स्वच्छता निरीक्षक, जिंदगी मौत ना बन जाए. मिलिंद बनसोडे आणि अमोल आवळे, यम्मा यम्मा. सागर जाधव मिरज आणि मेघा कांबळे सांगली, अश्विनी येना. रोहित सुतार आणि मेघा कांबळे, आरोग्य विभाग मिरज, चोरीचा मामला. दौलतराव पाटील, RCH, मेरे सपनों की रानी कब आएगी तू. पडावळे मॅडम, सूरज माने, मेरे ढोलना. मंगलधाम. प्रमोद राजपूत, PA उपायुक्त. मेघा कांबळे ढोलकीच्या तालावर dancing mashup. Deepak Chavan, brand ambassador महापालिका. राजेंद्र आवळे मिरज, मालमत्ता विभाग, लख्ख पडला प्रकाश. अमोल आवळे, पडदा है पडदा. किरण आनंदे अकाउंट, प्यार बिना चैन कहाँ रे. किरण आनंदे अकाउंट, प्यार बिना चैन कहाँ रे. महेश खाडे सर्वगुणी कलाकार म्हणून रसिकांची शाबासकी मिळवून गेले आहेत.